सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 15वा, ओवी क्रमांक 431 पासून आता सुरुवात करूयात. जैसे सर्पत्वा का दोरा दोरूची मूळ धनुर्धरा, तैसा ज्ञाना अज्ञानाची या संसारा मियाची सिद्धू. हे धनुर्धरा, ज्याप्रमाणे सर्पाच्या किंवा दोरीच्या भासास मूळ दोरीच कारण आहे, त्याप्रमाणे ज्ञान व अज्ञान यांच्या व्यवहारास मीच कारण आहे हे सिद्ध आहे. म्हणोनी जैसा असे तैसया माते नेणोनी धनंजया, वेदू जाणो गेला तव तया जालिया शाखा. म्हणून हे धनंजया, माझे खरे स्वरूप न समजल्यामुळे वेद मला जाणण्याकरिता खटपट करू लागला, तो त्याच्या शाखा झाल्या. तरी तीही शाखाभेदी मीची जाणीजे त्रिशुद्धी, जैसा पूर्वापरा नदी समुद्रची ठी. तथापि त्या वेदाच्या तीनही शाखांनी ऋक, यजु व साम यांनी माझेच वर्णन केले आहे, ज्याप्रमाणे पूर्व पश्चिम वाहिनी नद्यास समुद्रच प्राप्यस्थान होय. आणि महासिद्धांतापासी श्रुती हारपती शब्देसी, जैसिया सगंधा आकाशी वातलहरी. आणि ज्याप्रमाणे महासिद्धांजवळ म्हणजे ब्रह्माजवळ श्रुती शब्दासह वर्तमान लय पावतात, वाऱ्याच्या झुळुका गंधासह वर्तमान आकाशात लय पावतात. तैसे समस्तही श्रुतिजात ठाके लाजिले ऐसे निवांत, ते मीची करी यथावत प्रकटोनिया. त्याप्रमाणे सर्व श्रुती ज्या ठिकाणी लाजून स्तब्ध राहतात ते ब्रह्मस्वरूप मीच यथार्थ प्रकट करीतो. पाठी श्रुतीसहित अशेष जग हारपे जेथ निःशेष, ते निजज्ञानही चोख जाणता मीची. नंतर श्रुतीसह सर्व जग ज्या ठिकाणी लय पावते ते शुद्ध आत्मज्ञान जाणणारा मीच आहे. जैसे निदेलिया जागिजे तेव्हा स्वप्नीचे कीर नाही दुजे, परी एकत्वही देखो पाविजे आपलेची. ज्याप्रमाणे निजलेला मनुष्य जागा झाल्यावर स्वप्नात भासलेल्या वस्तू आपणच झालो होतो असे तो समजतो, त्याप्रमाणेच जागृतावस्थेतही आपण एकटेच आहो हेही तोच समजतो. तैसे आपले अद्वयपण मी जाणतसे दुजे नवीण, तयाही बोधा कारण जाणता मीची. त्याप्रमाणे जे माझे आत्मस्वरूप त्याचा बोध होण्यास दुसऱ्यांवाचून मीच कारण आहे व त्या आत्मस्वरूपाचा जाणणारा मीच आहे. मग आगी लागलिया कापुरा, ना काजळी ना वैश्वानरा, उरणे नाही विरा जयापरी.
वीरा अर्जुना, ज्याप्रमाणे कापूर जळाल्यावर मागे त्याची काजळी राहत नाही व अग्निही राहत नाही. तेवी समूळ अविद्या खाये, ते ज्ञानही जै बुडोनी जाये, तर्ही नाही कीर नोहे आणि न साहे असणेही. त्याप्रमाणे अज्ञानाचा समूळ नाश करणारे जे ज्ञान तेही ज्यावेळेस लय पावते त्यावेळेस काही नाही असेही म्हणता येत नाही व आहे असेही म्हणणे ज्या स्थितीमध्ये सहन होत नाही. म्हणजे ज्ञानाज्ञानाचा लय झाल्यावर जे शुद्ध स्वरूप उरते त्याच्या ठिकाणी शब्दाचा साक्षात प्रवेश होत नाही, म्हणून आहे किंवा नाही अशा शब्दाने ती स्थिती सांगता येत नाही. पै विश्व घेऊनी गेला मागेसी, तया चोरा ते कवण के गिवसी, जे कोणी एकी दशा ऐसी शुद्ध ते मी. हे पहा, विश्वाचे कारण जे अज्ञान, त्यासह वर्तमान सर्व विश्वाचा नाश करून टाकणारा, त्याचा विश्वांतर्गत साधनांनी कोण व कोठे पत्ता लावणार, अशा तऱ्हेची जी काही विशेष स्थिती ते माझे शुद्ध स्वरूप आहे. एसी जडा जड व्याप्ती रूप करिता कैवल्यपती, ठी केली निरूपही ती आपुल्या रूपी. कैवल्यपती भगवान ज्यांनी जडाजड पदार्थांमध्ये आपल्या व्याप्तीचे स्वरूप करिता करिता आपल्या निरुपाधिक स्वरूपाच्या ठिकाणी मजल पोहोचविली. तो आघवाची बोधू सहसा अर्जुनी उमटला कैसा, व्योमींचा चंद्रोदयो जैसा क्षीरार्णवी. ज्याप्रमाणे आकाशात चंद्रोदय झाल्यावर क्षीरसमुद्रात त्याचे पूर्ण प्रतिबिंब दिसते, त्याप्रमाणे श्रीकृष्णांनी केलेला हा सर्व बोध अर्जुनाच्या मनात प्रतिबिंबित झाला. काम प्रति भिंती चोखटे समोरील चित्र उमटे, तैसा अर्जुने आणि वैकुंठे नांदतसे बोधू. चित्रे काढलेल्या भिंतीच्या समोरील भिंत घोटून गुळगुळीत केल्यावर तीत ज्याप्रमाणे त्या चित्रांचे प्रतिबिंब दिसते, त्याप्रमाणे वैकुंठनायक जो श्रीकृष्ण परमात्मा त्याच्या मनातील बोध अर्जुनाच्या शुद्ध अंतःकरणामध्ये प्रतिबिंबित झाला. तरी बाप वस्तू स्वभावो फावे तव तव गोडिये थावो, म्हणौनी अनुभवियांचा रावो अर्जुन म्हणे. धन्य धन्य परमात्म स्वभाव, जशी जशी त्याची प्राप्ती होईल तशी तशी आनंदाची प्राप्ती वाढते, अशा अनुभवाचा राजा जो अर्जुन तो पुन्हा देवाला म्हणतो. जी व्यापकपण बोलता निरुपाधिक जे आता, स्वरूप प्रसंगता बोलिले देवो.
देवा, आपल्या व्यापकपणाचे वर्णन करताना आपण प्रसंगानुसार जे निरुपाधिक स्वरूपाचे वर्णन केले ते एक वेळ अव्यंगवाणे कीजो का मज कारणे तेथ द्वारकेचा नाथू म्हणे भले केले. हे निरुपाधिक स्वरूप एक वेळ मजकरिता स्पष्ट करा. तेव्हा द्वारकानाथ म्हणाले, चांगले विचारलेस. पै अर्जुना आम्हाही वाडे कोडे अखंड बोलो आवडे परी काय कीजे न जोडे पुसते ऐसे. हे पहा अर्जुना, आम्हालाही कोडकौतुकाने नेहमी हेच बोलावेसे वाटते, पण काय करावे, कोणी असे विचारणाराच भेटत नाही. आजी मनोरथांसी फळ जोडलासी तू केवळ जे तोंड भरुनी निखळ आलासी पुसो. तू आज तोंड भरून मोठ्या आस्थेने पुन्हा निरुपाधिक स्वरूप सांगा म्हणून विचारलेस, म्हणून मला असे वाटते. आजपर्यंत असा विचारणारा कोणीतरी भेटावा अशी फार इच्छा होती. इच्छेचे फळ आज तू मला प्राप्त झालास. जे अद्वैताही वरी भोगिजे ते अनुभवीच तू विरजे पुसोनी मज माझे देतासी सुख. अद्वैत अनुभवानंतर जो सुखाचा उपभोग घ्यावा तो घेण्यास आज मला तू साह्य झालेला आहेस. कारण माझे निरुपाधिक स्वरूप मला पुन्हा सांगा असे विचारून तू मला सुख देत आहेस. जैसा आरिसा आलिया जवळा दिसे आपणपे आपला डोळा तैसा संवादिया तू निर्मळा शिरोमणी. ज्याप्रमाणे आरशात पाहिल्यावर आपले स्वरूप आपल्या नेत्रांनी दिसते त्याप्रमाणे तुझ्याबरोबर संवाद केल्यामुळे मला सुख झाले आहे, म्हणून तू संवाद करण्यात शिरोमणी आहेस. तुवा नेणोनी पुसावे मग आम्ही परिसवू बैसावे तो ऐसा हा पाडू नव्हे सोयरेया. मित्रा अर्जुना, तुला समजत नाही म्हणून त्वा आम्हास विचारावे आणि आम्ही तुझी समजूत करून घ्यावी अशी तुझी योग्यता नाही बरे. ऐसे म्हणोनी आलिंगिले कृपादृष्टी अवलोकिले मग देवो काय बोलिले अर्जुनेसी. असे म्हणून देवाने आनंदातिशयामुळे अर्जुनास आलिंगन देऊन व कृपादृष्टीने पाहून मग भगवान अर्जुनाला म्हणाले, पै दोही ओठी एक बोलणे दोही चरणी एक चालणे तैसे पुसणे सांगणे तुझे माझे. की ओठ जरी दोन असले तरी बोलणे जसे एक, दोन पाय असले तरी चालणे जसे एक, त्याप्रमाणे तुझे व माझे पुसणे सांगणे दोन्ही एक आहेत. एवं आम्ही तुम्ही येथे देखावे एका अर्थाते सांगते पुसते येथे दोन्ही एक. याप्रमाणे तुझे व माझे स्वरूप एकच आहे असे समज आणि मी सांगणारा व तू पुसणारा हे आपण दोघेही एकच आहोत.
ऐसा बोलत देवो भुलला मोहे, अर्जुना ते आलिंगुनी ठाये, मग बिहाला म्हणे नोहे आवडी हे. असे बोलता बोलता मोहाने भुलून जाऊन अर्जुनास आलिंगन देऊन स्तब्ध झाले. इतक्यात चकित होऊन म्हणाले, इतके प्रेम चांगले नाही. जाले इक्षुरसाचे ढाळ, तरी लवण देणे किडाळ, जे संवाद सुखाचे रसाळ नासेल थिते. उसांच्या रसाची गुळाची ढेप करतेवेळी त्यात ज्याप्रमाणे हीन असा क्षार घालावा लागतो, त्याप्रमाणे आमच्या संवादरूपी सुखात द्वैत उत्पन्न केले नाही तर आज आलेले प्रेम नाहीसे होईल. आधीच आम्हा यया काही, नर नारायणासी भिन्न नाही, परी आता जिरो माझ्या ठाई वेगू हा माझा. अर्जुन नर व मी नारायण असल्यामुळे आम्हा दोघात आधीच भेद नाही, पण मला आलेले हे प्रेमाचे भरते आता माझ्या ठिकाणीच जिरू द्या. इया बुद्धी सहसा श्रीकृष्ण म्हणे वीरेशा, पैगा तो तुवा कैसा प्रश्नू केला. याप्रमाणे बुद्धी स्थिर करून श्रीकृष्ण भगवान म्हणाले, हे वीरश्रेष्ठा, तू मला काय प्रश्न केलास? जो अर्जुन श्रीकृष्णी विरत होता, तो परतोनी मागुता, प्रश्नावळीची कथा ऐको आला. इकडे अर्जुन जो श्रीकृष्णाच्या स्वरूपात लीन होत होता, तो देहभानावर येऊन आपल्या प्रश्नाचे उत्तर ऐकण्यास तयार झाला. तेथ सद्गदे बोले अर्जुने जी जी म्हणितले, निरुपाधिक आपुले रूप सांगा. तेव्हा सद्गदित वाणीने अर्जुनाने म्हटले, देवा, आपले निरुपाधिक रूप कोणते ते सांगा. यया बोला तो शार्गी, तेची सांगावया लागी, उपाधी दोन्ही भागी निरूपित असे. अर्जुनाचे हे भाषण ऐकून ते निरुपाधिक स्वरूप सांगण्याकरिता श्रीकृष्ण भगवान अगोदर दोन प्रकारे करून उपाधीचे वर्णन करीतात. उसी लिया निरूपहित उपाधी का सांगे येथ, हे कोण्हाही प्रस्तुत गमे जरी. आपले निर्गुण रूप सांगा म्हणून विचारले असता उपाधीविषयी भगवान अगोदर वर्णन का करीतात अशी जर कोणास शंका येईल तरी ताकाचे अंश फेडणे, याची नाव लोणी काढणे, चोखाचिये शुद्धी तोडणे, किडची जेवी. तर असे पहा की कोणी लोणी मागावयास आला तर ताक अगोदर करून त्यातून ते त्याला काढून द्यावे लागते किंवा शुद्ध सोने पाहिजे असल्यास ते जसे अगोदर तावून त्यातील वाईट धातू काढावा लागतो. बाबुळीची सारावी हाते, परी पाणी तव असे आईते, अभ्रची जावे गगन ते सिद्धची की.
पाण्यावरील शेवाळच काढून टाकले म्हणजे मग पाणी शुद्धच आहे, अथवा अभ्र नाहीसे झाल्यावर आकाश स्वच्छच असते. वरील कोंडियाचा गुंडाळा झाडुनी केलिया वेगळा कणू घेता विरंगुळा असे काई. तांदुळावरील कोंडा काढून टाकल्यावर तांदूळ हाती येण्यास काही हरकत असते काय? तैसा उपाधी उपहिता शेवटू जेथ विचारिता ते कोणा तेही न पुसता निरुपाधिक. त्याप्रमाणे स्वरूपावरील उपाधी काढून टाकल्यावर विचार केला तर जे बाकी राहते तेच शुद्ध स्वरूप हे कोणास विचारावयास नको. जैसे न सांगणेवरी बाळा पतीसी रूप करी बोल निमालेपणे विवरी अचर्चा ते. ज्याप्रमाणे लहान मुलीला तिच्या पतीचे नाव विचारल्यावर जे नाव घेतले असता ती गप्प राहते तेच तिच्या पतीचे नाव समजावयाचे. त्याप्रमाणे जेथे शब्दाची गती कुंठित होते तेच अवर्णनीय असे निरुपाधिक शुद्ध स्वरूप होय. पै सांगणे या जोगे नव्हे तेथींची सांगणे ऐसे आहे म्हणोनी उपाधी लक्ष्मी नाहे बोलिजे आदी. म्हणून ज्याचे स्वरूप शब्दाने सांगता येत नाही त्याच स्वरूपाच्या ठिकाणचे वर्णन आजूबाजूच्या गोष्टीनेच करावे लागते. म्हणून लक्ष्मीपती भगवान अगोदर उपाधी सांगू लागले. पाडिव्याची चंद्ररेखा निरुती दावावया शाखा दाविजे तेवी औपाधिका बोली इया. सकाळी प्रतिपदा असून तिसऱ्या प्रहरी लागलेल्या शुक्ल द्वितीयेच्या चंद्राची कोर दाखवितेवेळी ज्याप्रमाणे एखाद्या झाडाच्या फांदीच्या आधाराने ती दाखवावी लागते, त्याप्रमाणे निरुपाधिक स्वरूपाचे लक्षण सांगतेवेळी उपाधीचे स्वरूप सांगावे लागते. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.